सण असो किंवा पाहुणे येणार असो, ताटात एकतरी गोडाचा पदार्थ आपण ठेवतोच. पण कधी कधी काहीही स्पेशल नसतानाही गोड खाण्याची तीव्र इच्छा होते. मग त्यावेळीसाठी हा गोडाचा पारंपरिक पदार्थ Basundi म्हणजेच दुग्ध शर्करा योगच. मी इथं दोन दिवस आधीच खवा बनवून घेतला होता, त्याची प्रोसेस आधी दाखवते. आधी खवा बनवून ठेवलेला असेल तर फक्त दहा मिनिटमध्ये Basundi बनते. इथं दोन लिटर फुल फॅट मिल्क छान ढवळत उकळून घेतले आणि त्याचा खवा बनवून घेतला. आता हा बनवून घेतलेला खवा मी दोन दिवस डीप फ्रीजरला ठेवलेला होता. त्यानंतर मग मी तो जेव्हा Basundi बनवायची आहे त्यावेळेला काढून घेतला. तुम्ही पाहू शकता किती छान खवा झालेला होता माझा आणि तो पूर्णपणे बर्फ बनलेला होता, म्हणजेच त्यामध्ये आईस क्रिस्टल्स जमा झालेले होते. आता हे तुम्ही पाहू शकता. या खव्यामुळे बासुंदीला अगदी रवाळ टेक्स्चर येते. आता हा खवा जाड कढईत काढून घ्यायचा आणि छान पाच मिनिटे गॅसच्या लो फ्लेमवर परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता या खव्यामध्ये बनलेले सर्व आईस क्रिस्टल्स मी फोडून घेतले आणि नंतर तो मी छान परतून घेतला अगदी मऊसूत होईपर्यंत. हे करताना फक्त खवा करपू नये याची काळजी घ्यायची आहे, त्यासाठी गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. आता इथे माझा खवा पूर्णपणे मऊसूत झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता यात मी आणखी दोन लिटर गरम केलेले फुल फॅट मिल्क घालणार आहे. हे छान आधी मिक्स करून घेते आणि हा खवा पूर्णपणे रवा टेक्स्चरला आलेला आहे. आणि मी दुसरीकडे फुल फॅट मिल्क छान गरम करून घेतलेला आहे आणि ते आता मी या खव्यामध्ये ॲड करणार आहे. इथं मी दूध घालून घेते आणि दूध घालायचं झाल्याच्या नंतर पूर्णपणे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये लम्स राहणार नाही आहेत. आता हे छान ढवळून मिक्स करून आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. हे दूध आपल्याला दहा मिनिटासाठी उकळून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये खवा ॲड केल्याने ते पटकन कमी होतं, म्हणजेच आटतं. आता ह्यामध्ये मी पाऊण वाटी साखर ॲड करते, आमच्यासाठी ते इनफ आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. पाऊण वाटी साखरमध्ये थोडंसं कमी गोड Basundi तयार होते. हवं असेल तर तुम्ही इलायची पूड या स्टेजला ॲड करू शकता फ्लेवरसाठी, पण मी इथं कोणताही फ्लेवर ॲड केलेला नाही. मला याचा नॅचरल मावा फ्लेवरच ठेवायचा आहे. हे दूध चांगलं दहा मिनिट आटवून घ्यायचं, मध्ये मध्ये ढवळत राहायचं खाली लागू नये म्हणून. पण जर जाड कढई असेल तर नाही ढवळलं तरी पण ते लागणार नाही. फक्त पाच मिनिटांनी चेक करायचं. दूध ठीक झालंय, तुम्ही पाहू शकता ही Basundi झाली आहे. तुम्ही पाहू शकता ही Basundi थंड झाली की आहे त्यापेक्षा आणखी थिक होते, त्यामुळे मी त्या स्टेजला गॅस ऑफ केला. Basundi रेडी आहे. चॅनलला सबस्क्राईब करायला आणि लाईक शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट.